मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन YEOLA न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण अंदरसूल येथून. अंदरसूल येथे पुराच्या पाण्यात अडकलेल्या वृद्ध दाम्पत्यांना रेस्क्यू करण्यात प्रशासन व ग्रामस्थांना यश आलं आहे. एकूण पंधरा नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून दोन नागरिकांची सुरक्षित सुटका करण्यात आली. राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू असून नाशिकच्या येवल्यात देखील पूर्व भागातील गावांना मुसळधार पावसानं चांगलं झोडपलं आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचे संसार वाहून गेले आहेत. अंदरसूल येथे कोळगंगा नदीलगत असलेल्या गवळी वस्ती येथे नाना सैंदर व साखराबाई सैंदर हे दोन वृद्ध दाम्पत्य पुराच्या पाण्यात अडकल्याची माहिती प्रशासनाला मिळाली होती. यावेळी प्रशासनाच्या वतीनं व स्थानिक ग्रामस्थ तथा येवला तालुका पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून रेस्क्यू ऑपरेशन राबवले व या वृद्ध दाम्पत्यांना बाहेर काढले. तसेच पुराच्या लगत असलेल्या सोळा नागरिकांना सुखरूप अ, सुरक्षित स्थळी हलवण्यात आल्याची माहिती नायब तहसीलदार पंकज नेवसे यांनी एस के नाईनला दिली आहे. एस के नाईन YEOLA न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मौजे अंदरसूल येथील गवळी वस्ती येथील बारा नागरिक जे आहेत ते पुराच्या पाण्यामध्ये वस ज्यांची वस्ती आहे त्या ठिकाणी अडकलेले होते. त्यापैकी नाना सैंदर आणि साखराबाई सैंदर यांना रेस्क्यू करण्यात आलेले आहे. उर्वरित जे काही दहा लोक होती यांनाही स्थानिक नागरिक आणि प्रशासनाच्या मदतीनं त्यांचं स्थलांतर स्थलांतर करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच सर्वजण आज आज रोजी त्या वस्तीवर स्थलांतरित सुरक्षितरित्या स्थलांतरित आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.